मित्रांनो, आज मी पहिल्यांदा वादळी वाऱ्याने पूल कोसळल्याची बातमी वाचत आहे. हे बघा, हा हा आहे हा आहे हा आहे ब्रिज. तो वादळी वाऱ्याने पूल कोसळतो म्हणजे हवा हवेचं प्रेशर मॅनेजमेंट डिझाईन करताना बरोबर केलं नसावं. ते का केलं नाही? आता डिटेल बातमी अशी. तेलंगणामधील पेदापल्ली जिल्ह्यामध्ये पुलाचे पाचपैकी दोन गर्डर वादळी वाऱ्यामुळे सोमवारी रात्री पावणे दहा वाजता कोसळले. या दोन्ही गर्डरमध्ये शंभर फुटाचे अंतर होते. पुलाचे उरलेले तीन गर्डरही कोसळण्याची भीती स्थानिकांनी व्यक्त केली. सुदैवाने या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी. आता मला सांगा, आपण जेव्हा एवढे मोठे पूल बांधतो तेव्हा सगळ्यात एक्स्ट्रीम नॅचरल कॅलॅमिटीचा विचार करत असतो. मग हे एवढी हवा जर या पुलाखाली ट्रॅप झाली असेल तर ते प्रेशर रिलीज करायची काही व्यवस्था नव्हती का? हे सगळं का नाही पाहिलं गेलं? याचा डिटेल तपास आवश्यक.